चंद्रकांत पाटील दिनांक एकोणीस मार्च रोजी पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर आले होते. त्या दरम्यान त्यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेतर्फे नव्याने उभारण्यात आलेल्या शंकरराव मासुळकर हेल्थ केअर सेंटर आणि आय हॉस्पिटलचे उद्घाटन केले. यावेळी पत्रकारांनी चालू घडामोडीवर चंद्रकांत पाटील यांना प्रश्न विचारले असता त्यांनी काय कथन केले ते पाहूयात.
दादा, विरोधक टीका करत आहेत की दोन हजार सोळा साली या
नाही, ते हे हॉस्पिटलचं पहिलं बोलतो. हा,
हा, तेच हॉस्पिटलच विचारत आहे की दोन हजार सोळाला अजितदादांच्या हस्ते उद्घाटन झालं या हॉस्पिटलचं आणि आज आपण परत उद्घाटन हे करत.
हो, भूमिपूजन.
त्याची प्लेट प्लेट माझी बाहेर करण्यात आली आहे.
नाही, ठीक आहे. असं आहे, प्रत्येकाला आपला आपला एक रोल असतो, आपली एक भूमिका असते. तशी विरोधकांना विरोधकांची एक भूमिका असते की त्यांनी कुठल्याही चांगल्या गोष्टीमधून सुद्धा दुर्बीण लावून एखादा छोटा मुद्दा शोधायचा असतो, त्याप्रमाणे त्यांनी शोधला असेल. परंतु हे रुग्णालय आता रितसर यशवंतराव चव्हाण मधला आय डोळा हा सेक्शन इकडे शिफ्ट करून त्या नवीन इमारतीमध्ये डोळ्याशी संबंधित सगळ्या आजारांचं तपासणी, ऑपरेशन आणि आफ्टर ऑपरेशन रिकव्हरी हे सगळे विषय होतील. त्यामुळे आज त्याचं रितसर उद्घाटन झालं आणि उद्यापासून त्याचं कामकाज सुरू होईल.
भारतीय जनता पक्ष मागील काही महिन्यापासून विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणुकीची तयारी करत आहे. त्यात शिवसेनेला किती जागा जातील हे आतापासून ठरवण्याचे कारण नाही. आमची तयारी शिवसेनेला उपयोगी पडेल, असं स्पष्टीकरण राज्याचे शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिवसेना शिंदे गटाला दिल्या जाणाऱ्या जागांवर केलं आहे. त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. त्यासाठी तीन अतिशय उच्च अशा I A S अधिकाऱ्यांची समिती नेमण्यात आली आहे. तरी देखील अत्यावश्यक सेवेतील संपकरी हे देखील संपात सहभागी झाले आहेत. मात्र हा काळ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा परीक्षांचा असल्याने तसेच रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याने संपकरी कर्मचाऱ्यांनी कामावर परत यावं असं आवाहन देखील चंद्रकांत पाटील यांनी केलंय.
न्यायालयाच्या बाबतीमध्ये काही न म्हटलेलं नेहमी चांगलं असतं, मी तुम्हाला तोच सल्ला देतो.
मात्र
दादा, बावनकुळे साहेब म्हणाले की म्हणजे होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये फक्त शिंदे गटाला अठ्ठेचाळीसच जागा देणार, त्यामुळे नाराजी पण.
भारतीय जनता पार्टीने गेल्या काही महिन्यांपासून किंवा भारतीय जनता पार्टीचा रोज एक निवडणूक झाली की पुढच्या निवडणुकीची तयारी असते, तसं दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आणि अठ्ठेचाळीस लोकसभेची तयारी आम्ही करतो, ज्यात शिवसेनेच्या वाट्याला ज्या जागा असतील, ज्या आतापासून ठरवण्याचं काही कारणच नाही, त्याला आमची तयारी उपयोगी पडेल.
दादा, प्रकाश सुर्वेच्या ड्रायव्हरवर म्हणजे
संपाचा आज सहावा दिवस आहे.
माहिती नाही मला, मला खूप अपुरी माहिती आहे, त्यामुळे उगाच
प्रकाश सुर्वेंनीच हल्ला केलेला आहे, भाजपात प्रवेश केला म्हणून.
संपाचा आज सहावा दिवस आहे.
आपण
अद्याप तोडगा जो आहे तो निघाला नाही. अनेक ठिकाणी यंत्रणा ज्या आहेत ते ठप्प झाले.
माननीय देवेंद्रजींनी ॲज अ उपमुख्यमंत्री आणि ॲज अ अर्थमंत्री वारंवार सभागृहात हे मांडलेलं आहे की आम्ही यात सकारात्मक आहोत.
हा विषय केव्हा तरी बत्तीस साली यायचा आहे. पहिला माणूस जो दोन हजार पाचच्या आधीची पेन्शन नाही नावाचा पहिला माणूस रिटायरमेंटला बत्तीस साल उजाडायचा आहे. मधल्या काळात वेळ आहे आपल्याला. आम्ही यात सकारात्मक आहोत असं म्हणून तीन टॉपच्या रिटायर्ड I S अधिकाऱ्यांची समिती पण नेमली आहे. म्हणजे माझं सगळ्या कर्मचाऱ्यांना आव्हान आहे की परीक्षांचा कालावधी आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशंटचे भयंकर हाल होत आहेत. म्हणजे माझं एक फिरतं रुग्णालय आहे कोल्हापूरला, त्या रुग्णालयाची कल्पना ही आहे की चेकिंग करायचं, गोळ्या द्यायच्या, सगळं फ्री आहे. काल एक एका छोट्या मुलीचं फ्रॅक्चर झालं तर ते प्लास्टर माझ्या फिरत्या रुग्णालयाला बंद करून घालावं लागलं. ही काय स्टेज बरोबर नाही आणि असं आपल्याला नाही करता येणार. त्यामुळे माझं आव्हान आहे की निदान ज्या अत्यावश्यक सेवा आहेत, कुठलाही संप जो असतो ना त्याचे दोन भाग असतात. अत्यावश्यक सेवांनी काळ्या फिती लावून काम करायचं असतं आणि बाकीच्यांनी संप करायचा असतो. तिथे अत्यावश्यक सेवा ही संपात उतरले, त्यांच्या घरातले कोणते आजारी पडेल, त्यांच्या घरातली एखादी ताई आमची बाळबीवाली असेल, त्यामुळे सरकार जुनी पेन्शन या विषयामध्ये नकारार्थी नाही, नाही म्हटलेलं नाही. त्याचा लोड किती येईल वगैरे सगळा अभ्यास करण्यासाठी वेळ हवा आहे.